हे बघा मित्रांनो, आपण आणला आहे खवा, अर्धा किलो खवा आणलेला आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे शंभर ग्रॅम मैदा. मैदा टाकलेला आहे मित्रांनो. तुम्हाला गुलाबजामुन कसे बनवते ते दाखवतो मित्रांनो. या अशा पद्धतीने चालू आहे गुलाबजामुन बनवण्याचं काम. शंभर ग्रॅम मैदा टाकला मित्रांनो.
नाही, पातळच आहे अजून.
बनवता असं बनन ना पाय, बनवून पाय ना एक
हम्म.
बनवू राहिलं ना मग.
हम्म. थोडं राहिलं मग जाऊ द्या, कशाला मग.
हा ना, मग असेच बनायचे ना, हे सोपे जाते बनायला याचे.
मग बस झालं आता, एवढं बनलं याचा.
हां, अर्धा किलो मैदा आहे मित्रांनो, शंभर ग्रॅम मैदा टाकला. बघत राहा मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो.
मूर्ती म्हणल्यावर बरंच मोठं आता.
असे छोटे छोटे बनवून घ्यायचे. खेटून खेटून ठेवून दे जरा, असे लांब लांब काऊन ठेवू राहिले.
जामुनचा मग आहे. इडली करायची, इडली.
थोडं राहिले मित्रांनो आता, दहा पा दहा एक होईनच अजून कधी.
हम्म.
हां,
हम्म. दहाच्या वर.
दहाच्या वर होईन अजून कधी.
हम्म. खायची हा.
इथलं एवढं झालं मित्रांनो आता लोक ते और ना पटापटा का जांभल्यापणा करू आले नुसत्या.
पावसाच नाही होत, तुमची बोलणे खाऊन बेशाच्या बाहेरच आहे.
हां, नुसतं एवढंच अजून एक घंटा झाला त्याला तेच करू आले नुसतं.
खरं ना. पाकाचं तेल नाही, तेल नाही टाकत काय पण लोक त्याला तळायला.
मित्रांनो चालू आहे तळाचं काम चालू आहे. झाले आता तळणं, थोडं राहिले मित्रांनो. आता पाकात सोडल्यावर तुम्हाला दाखवतो मित्रांनो. मला भूक लागली, तेच नुसतं लावलं तो कधी भूक बी लागली मला.
मग करते ना, काय बनवायचं सांगा, देऊ जशी मटकी करून.
पाक करून घ्या एकदा
हा.
नस
काय एवढं मोठं करायला लावत असते का?
मग खायला काय ना वर अरुण, आई, मी, तू, चार जण आहे खायला.
हा, अरुणच्या अख्ख्या भाकरी जात नाही. एवढा डबा द्यायलाच लागेल. समजलं? आई तू मी.
आपण आणले मित्रांनो अर्धा किलो साखर, अर्धा किलो खावा. आता त्याच्यात सोडू मित्रांनो, दाखवतो तुम्हाला मित्रांनो. व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो.
थांब, याच्यावर नको बाबा गॅस. याच्यावर नको, गॅस नको.
सांगितलं जाते पीठ मळते तुम्हाला काय बनवायचं, भाकर बनवायचं पीठ तेवढं सांगा मला फक्त. हे कपडा
झाले मित्रांनो अशा पद्धतीने जा गुलाबजामुन या मालकींना केले मित्रांनो. काही जळाले मित्रांनो थोडेफार.
कपडा पाहिलाय हा हा
चल करा खायला करा काही आवरा
मळमळ.
खायला पाय आता भूक लागून गेली इकडे. नाश्ता आणला तर त्याच्यासाठी तेच ते लावून द्यायला दोन तीन घंटे दिले घालून टाक टाकून त्याच्यात. चला बाय मित्रांनो.